कविता पेश करायला. तिथेच देऊ का माईक आपल्याला? चालेल.
कविता वाचतीये कपडे वाळत घालणारी बाई. अगदी कपडे वाळत घालणे इतक्या छोट्या छोट्या गोष्टीतही दडलेलं असतं बाईचं नेटकं व्यवस्थापन. अगदी कपडे वाळत घालणे इतक्या छोट्या छोट्या गोष्टीतही दडलेलं असतं बाईचं नेटकं व्यवस्थापन. ती कपड्यांची आतली बाजू बाहेर काढते आणि तसे उलटे उन्हात वाळत घालते. ती कपड्यांची आतली बाजू बाहेर काढते आणि तसे उलटे उन्हात वाळत घालते. उन्हाला सामोरं जायचं तर बाहेरच्या पोकळ दिखाव्यापेक्षा आतला कणखरपणा जास्त कामाचा, हे अनुभवातून पक्क मुरलेलं असतं डोक्यात. बाई एक एक कपडा उचलते बादलीतून. बाई एक एक कपडा उचलते बादलीतून, ओला असताना झटकून त्याच्या सुरकुत्या सरळ करते आणि मग वाळत घालते. वेळेतच गोष्टी सरळ करणं आणि अनावश्यक घटक झटकून घालवणं तिलाच तर जमतं फक्त. अगदी पहिल्या उन्हालगतच्या दोरीवरती घालते घरी घालायचे जुने विटके कपडे. अगदी पहिल्या उन्हालगतच्या दोरीवरती घालते घरी घालायचे जुने विटके कपडे. घरचे कपडे भक्कमपणे विना तक्रार सगळं सांभाळत असतात, म्हणून बाहेर घालायचे कपडे दिमाखात वावरू शकतात हे तिच्या इतकं कोणाला कळणार. सगळ्यात मागच्या दोरीवरती घालते नवऱ्याच्या शॉर्ट्स, मुलांची अंतर्वस्त्रे वगैरे वगैरे. बाहेरून तिच्या गॅलरीकडे बघणाऱ्याला कधीच दिसू नयेत काही गोष्टी याची खबरदारी ती कटाक्षाने घेते. आणि स्वतःची अंतर्वस्त्रे ती तर बाई दडवून घालते इतर कपड्यांच्या खाली, अगदी वाळली नाहीत तरीही, कारण ती वाळण्याच्या निकडीपेक्षा ती लपवून ठेवण्याची निकड अधिक ठसवलेली असते तिच्या आईने तिच्या मनात, आणि तीही तेच सांगणार असते तिच्या लेकीला. बाई बाई साधे कपडे वाळत घालतानाही इतकं सगळं करते. बाई साधे कपडे वाळत घालतानाही इतकं सगळं करते, आणि तरीही कुणी विचारलं तुम्ही काय करता, तर त्याचं उत्तर काही नाही, घरीच असते असं देते. काही नाही, घरीच असते असं देते. धन्यवाद.
वन्स मोर असं आहे.
आणि स्वतःच्या खाली अगदी वाळली नाहीत तरीही, कारण ती वाळण्याच्या निकडीपेक्षा ती लपवण्याची निकड अधिक ठसवलेली असते तिच्या आईने तिच्या मनात, आणि तीही तेच सांगणार असते स्वतःच्या लेकीला. बाई बाई साधे कपडे वाळत घालतानाही इतकं सगळं करते, आणि तरीही तरीही कुणी विचारलं तुम्ही काय करता, तर त्याचं उत्तर काही नाही, घरीच असते असं देते. काही नाही, घरीच असते असं देते. धन्यवाद.
वैभव जोशी यांना मी विनंती करतो की आपण आपल्या कविता आपल्यासमोर पेश कराव्या.